ये देवताओं की भूमि है, ये तीर्थकारों की भूमि है, ये सेनानियों की भूमि है, ये सैनिकों की भूमि है, ये वंदन की भूमि है, ये दर्पण की भूमि है. इसका बिंदु बिंदु गंगा जल है, इसका कंकर कंकर शंकर है, इसका कणकण हमें प्यारा. हम जिएंगे तो इसके लिए, मरेंगे तो इसके लिए.
देशामध्ये आणीबाणी लावल्याच्या घटनेला 50 वर्षे पूर्ण होत आहेत. याच आणीबाणीच्या काळामध्ये अनेक आंदोलनं झाली आणि त्यामुळे अनेकांना तुरुंगवास भोगावा लागला. आणीबाणी लागू झाल्यानंतर बीडमध्ये देखील असंच एक सत्याग्रह आंदोलन झालं आणि या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं विजयकुमार पालसिंगनकर यांनी. नेमकी ही आणीबाणी कशी होती, या आणीबाणीच्या नेमक्या काय आठवणी आहेत, हा काळ कसा होता, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत पालसिंगनकर काका. काका, तुम्ही आणीबाणीच्या काळामध्ये होतात, तुम्ही देखील आंदोलन केलं आणि तुम्हाला देखील तुरुंगवास भोगावा लागला. कसा तो काळ होता नेमका?
1975 26 जून, 25 जूनला आणीबाणी सुरू झाली आणि मी त्यावेळेस जनसंघाचा बीड तालुक्याचा कार्यवाह म्हणून काम करत होतो. तर आमची जनसंघाची प्रदेश कार्यकारिणीची बैठक परळी वैजनाथ येथे 22, 23 आणि 22 ते 23, 24, 25 ह्या दिनांकाला तिथे झाली आणि त्यावेळेस आमच्या पक्षाचे पूर्णवेळ कार्यकर्ते म्हणून नियुक्ती करण्यात आली होती आणि त्यात माझी गडचिरोली या ठिकाणी माननीय गोपीनाथराव मुंडे, वसंतरावजी भागवत यांनी पूर्णवेळ कार्यकर्ता म्हणून नियुक्ती केली होती आणि आम्ही नियुक्ती म्हणून त्या क्षेत्रात कार्याला जाणार होतो. तोच सायंकाळी 7 वाजता आणीबाणी झाली असं डिक्लेअर झालं आणि सगळे कार्यक्रम आमचे तिथेच ठप्प झाले आणि प्रत्येक कार्यकर्त्याला म्हणले आदेश आल्यानंतर पुढचे कामं आपण करू आणि म्हणून त्याप्रमाणे आम्ही आपल्या गावी आलो. बीड या ठिकाणी मी आलो.
आणीबाणी लागू झाली तुम्हाला कळालं त्यावेळेस तुम्ही नेमकं कोणतं आंदोलन केलं आणि ते कुठे केलं होतं?
आणीबाणी लागली त्यावेळेस म्हणजे जनसंघाच्या प्रमुखांनी सांगितलं की प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी इंदिरा गांधींच्या विरोधात सत्याग्रह करायचा. त्यांनी जी लोकशाही पायमुळी तोडली तर ती लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपल्यासारख्यांनी त्याग करायचा, सत्याग्रह करायचा, त्यांच्या विरोधात आवाज उठवायचा, जनतेला जे त्रास होतोय ते त्रास न होण्यासाठी आपलं हे आद्य कर्तव्य लोकशाही या दृष्टिकोनातून.
तर तुम्ही आंदोलन केलं त्यानंतरची परिस्थिती कशी होती? कारण तुम्ही सांगता की तुम्ही देखील 1.5 वर्ष तुरुंगवास भोगला, हा काळ कसा होता?
तो काळ फार कठीण होता. मी जेव्हा आंदोलन केलं, मी 26 तारखेला सायंकाळी बीड ST स्टँडवर आंदोलन केलं. ST आंदोलन हे सार्वजनिक ठिकाणी करायचे असतं, जिथं की पब्लिक असती आणि त्या आंदोलनाचा फायदा आपल्याला ते कळायला पाहिजे की आपण काय आंदोलन करतो. तर तिथं गेलो मी, ST स्टँडवर गेलो आणि तिथं मी आंदोलन करायचं ठरवलं. एका पेपरवर पॉईंट्स लिहून घेतले. माझे मित्र गोपीनाथरावजी मुंडे त्यावेळेस सहकारी होते आणि त्यांनी मला सांगितलं, कारण आधी इथलच्या जनसंघाच्या तरुण माणसांना आंदोलन करायचे आदेश दिले होते, पण ते कुणी तयार झाले नाही. आणि म्हणून मी गोपीनाथरावजी मुंडेंना म्हणालो, गोपीनाथरावजी ते तयार होत नाही तर मी होतो. तर ते म्हणाले, अरे तू तरुण आहेस काय नाही. म्हणलं मला आंदोलनाचे पॉईंट्स काय ते सांगा आणि मी आंदोलन करतो. गोपीनाथरावांनी मग मला आंदोलनाचे पॉईंट दिले, आम्ही दोघांनी मिळून काढले आणि ते आम्ही आंदोलन बीड स्टँडवर संध्याकाळी एक उस्मानाबाद ते औरंगाबाद जाणारी गाडी असायची शेवटची, आणि तिथे इथूनचे लोक औरंगाबादला जाणारे भरपूर असायचे, त्या 30-40 लोक, आणि ते प्लॅटफॉर्म भरलेला असायचा. तर तिथे गेल्यानंतर ते म्हणले तू आंदोलन कर, ते बाजूला थांबली आणि मग तिथे गेलो की स्टँडवर गर्दी होती, गाडी आली, गाडी प्लॅटफॉर्मला लागली की मी मोठ्याने म्हणालो, भारत माता की जय, वंदे मातरम, अटल बिहारी वाजपेयी जिंदाबाद जिंदाबाद, आणि अशा घोषणा दिल्या, इंदिरा गांधी मुर्दाबाद. तर त्यावेळेस पोलीस सगळ्या ST स्टँडवर पोलिसांची CIDंचे नियंत्रण होतं, कुठं काय करतं का, 2-3 CID तिथे आले, पोलीस कॉन्स्टेबल आले, SP आले, पोलीस कॉन्स्टेबलने फोन केल्यास SP तिथे आले आणि ते म्हणले तुम्ही काय केलं? काय नाही म्हणलं, मी असं असं केलं बोललो. ते म्हणले तुम्हाला माहीत नव्हतं का आणीबाणी लागली? हो मला कळालं. म्हणलं लोकशाहीच्या पायी काय मी, लोकशाही असली पाहिजे, सगळ्याला स्वातंत्र्य असले पाहिजे, बोलण्याचा सगळ्याला अधिकार आहे. म्हणलं स्वातंत्र्य म्हणजे स्वतंत्र याच्यात आम्हाला का बंधनात ठेवतात का? अशा याच्यात आम्ही ते आंदोलन केलेलं आहे म्हणलं. मग मला संध्याकाळी 11 11:30पर्यंत इथलची काही सेंट्रल CIDची मंडळी होती ती भेटली, कारण मी त्यावेळेस तरुण कार्यकर्ता होता, इथे शहरात कामच करत होता. अरे पालसिंगणकर तू काय केलं तुला माहीत नाही का? आता तू किती दिवस त्या जेलमध्ये कुचपत पडशील कठीण आहे म्हणले, तू फार वाईट केलं, तू असं बरोबर करायला नको, तर तुला आता आम्ही अटक करणार आहेत. आणि मग ते त्यांचे अधिकाऱ्याचे माझे त्या काळातले संबंध ही चांगली होती, म्हणून ते माझ्याकडे कोणत्या कायद्यात बसतील याचा त्यांनी प्रयत्न केला.
मग त्याच्यानंतर 11 साडेअकराला त्यांनी निर्णय घेतला की याला पोलीस ठाण्यात घाला. मग बीडमध्ये धोंडीपुरा आपल्या कबाड गल्लीमध्ये पोलीस चौकी होती आणि त्या चौकीत तिथे नेऊन ठेवलं. तिथे एक लिंबाचं झाड, एक वटा होता, तिथं मी बसतो म्हणलं, मी राजकीय कैदी आहे. तर ते म्हणले नाही नाही, तुला त्या कस्टडीत जावं लागेल. ती कस्टडी अशी होती की काहीतरी 8 बाय 8ची खोली होती. तिथं दारू पिणारे माणसं, गुंड माणसं असेच आत घातलेले आणि त्याच्यात मला म्हणलं मी राजकीय जावं, पण ते म्हणले तुला तिथेच जावं लागेल. आणि शेवटी मला त्या कस्टडीत घातलं. तिथे कस्टडीत घातल्यानंतर मग मी रात्र जागून राहिलो. मला लघवी करायची होती. ते म्हणलेले तुला तो लघुशंकासुद्धा त्या कोपऱ्यात जागा तिथे कर. त्यांनी मला लघुशंकेलासुद्धा लवकर सोडलं नाही. मग त्यावेळेस PSI Patel म्हणून होते. मी म्हणलो, अहो पटेल साहेब, तुम्ही मला इतके ओळखतात ते मी राजकीय कार्यकर्ता म्हणून आंदोलन केलं, मला लघवीला सोडायला बाहेर, माझं पोट फुगलं आहे म्हणलं. ठीक आहे ठीक आहे. मग त्यांनी मला लघवीला दिली परवानगी. मग माझी तर मला कसं मी या माणसात लघवी करू शकत नाही म्हणलं, इथं रात्र काढली म्हणलं मी राजकीय कायदा आहे ना, मला कुठे जेलमध्ये नाही म्हणलं बाहेर. आणि मग तिथं ते झाल्यानंतर ते मग दिवस गेला. दुसऱ्या दिवशी मी पोलीस त्या चौकीत आतच मला कोंडून ठेवलं. मला कोणीही भेटायला आलं नाही. स्थानिकच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना माहीत होतं. त्या काळात माझे बंधू हे जनसंघाचे संघटन मंत्री होते बीड जिल्ह्याचे, आणि संघटन मंत्री असल्यामुळे ते वकील होते, पण ते सुद्धा मला सोडवायला आले नाही. कारण लोक म्हणले तुम्ही जर गेला तर तुम्हाला आत टाकतील, ही आणीबाणी लागली आहे म्हणले. मग बंधू त्या दिवशी आले नाहीत. मग गावातले जे प्रमुख लोक होते त्यांना बातमी कळाली, ते कुणीच माझ्याकडे आलं नाही. आणि मग तो दिवस घेतला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस रविवार होता तो. मग रविवारी आमचे बंधू सुट्टी होती कोर्टाला, म्हणून ते माझा डब्बा घेऊन आले तिथे. या माझे भाऊ आहे, त्यांना मला जेवणाचा डबा, ते म्हणले इथं जेवणाचा डब्बा देण्याची परवानगी नाही, या मुक्ताबाईची पिठलं भाकरी खावं लागेल. आणि त्यांनी ती खाल्ली म्हणले काल, आजच तीच खाते, तुम्ही डब्बा काही त्यांना देऊ नका, भेटू देत नव्हते. मग त्यांनी मग ते मग बंधू, मग मी तिथलीच बेसन भाकरी खाल्ली, बंधू निघून गेले. मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी सकाळी सोमवार दिवस होता, वकील साहेब तिथे आले आणि म्हणले याला मला कोर्टात उभा करायचं सांगितलेलं. ते वकिलाच्या पद्धतीने त्यांना समजावलं. मग मला 11 साडेअकराला कोर्टात नेलं, कोर्टाच्या पुढे उभा केलं. त्यावेळेस खोतकर म्हणून जज होते इथे, आणि त्यांच्या बेंचमध्ये मला नेऊन उभा केलं. 12, 12:30ची वेळ होती. मला म्हणले तुम्ही काय केलं? मला वकील साहेबांनी सांगितलं तू खोटं बोल, काही केलं नाही म्हणायचं. पण आमचं रक्त सळसळलेलं हिंदुत्ववादी संघ विचारसरणी नमस्ते सदा वत्सले म्हणणारा खोटं का बोलायचं? आम्हाला अनेक विवेकानंदाचे याचे आदर्श होते आणि त्या आदर्शाप्रमाणे आम्ही आमच्या भावनेला प्रज्वलित राहिलो. आम्ही वकील साहेबाचं ऐकलंच नाही, आमचे बंधू होते तरी. मग ते खोतच्या पुढे उभा केलं जज साहेबांच्या. काय केलं रे? म्हणलं भारत माता की जय.
कोर्टामध्ये घोषणा दिल्या.
हो, घोषणा दिल्या, वंदे मातरम, अटल बिहारी वाजपेयी जिंदाबाद जिंदाबाद, इंदिरा गांधी मुर्दाबाद मुर्दाबाद. हे याला हात घाला म्हणले जज म्हणले.
भीती नाही वाटली?
मला भीती वाटली नाही, मी अगदी फ्रंट राहिलो. आणि मग ते काढा म्हणले बाहेर. मग मला बाहेर काढलं. व त्या इथलचं कोर्ट होतं, त्या तिथे एक कवटाचं झाड होतं, त्या कवटाच्या झाडाच्या तिथे आम्ही मला बसविलं, आम्ही तिथेच बसलो. मग त्यांनी मला पाणी प्यायला आणून दिलं, बऱ्याच घोषणा दिल्या, त्या बराच वेळ जाता 2-3 ते. आणि ते म्हणले आता मग PSI Patel त्या काळात होते, ते आले आणि विजयराव तुम्ही गुन्हा कबूल करा, शिक्षा कबूल करा, 100 रुपये दंड भरा आणि आम्ही तुम्हाला सोडून देऊ. म्हणलं माझ्यावर पैसा फिसा करा, आम्ही दंड भरत नाही, मी खऱ्या अर्थाने आंदोलन केलेलं, म्हणलं मी घाबरत नाही त्या आंदोलनाला. मग शेवटी त्यांनी मला दुसऱ्या दिवशी तुम्हाला हजेरीला यावं लागेल म्हणले, सकाळी 7:30 वाजता. आणि मग सकाळी 7:30ला पुन्हा मी हजेरीला गेलो. पुन्हा म्हणले संध्याकाळी तुम्हाला 7 वाजता हजेरी घ्यायला. असं करत करत मला त्यांनी 7 दिवस हजेरी लावली आणि मी ती हजेरी करत राहिलो. पण मी म्हणलं अरे हे आपल्याला मला कोणी भेटायला येणार, माझे मित्र भेटायला येणार, मी कार्यकर्त्याच्या घरीसुद्धा ते लोकं म्हणाले आम्हाला काय भेटू नको रे बाबा तू आता. मी म्हणलं ठीक आहे बाबा. आणि नंतर मग मी म्हणलं आपल्याला अवघड झालं बाबा, आपण आता इथे कोणी भेटू देणार कारण. मग मी गेलो अकोल्याला पळून एसटीने, इथं रोजच हाजरी कुणाला भेट फरार झालो. आष्टीला गेलो, तिथं माझे मोठे मेवणे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते आणि ते आष्टीच्या जिल्हा परिषदला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते सिव्हिलचे. मग तिथे गेलो, ते पाहिले की ते म्हणले अरे तू इकडं कशाला आलास आणि तू कार्यकर्ताच ना म्हणले, माझ्या नोकरीवर परिणाम होईल ना म्हणले. अरे म्हणलं मला तिथे कुणी भेटेना काय नाही, मी बहिणीच्याकडे आलो का पंप भेटायला ते. ते म्हणले इथे टोपले तुझ्या कार्यकर्त्या परमिला त्या टोपले त्या आहेत आणि तू त्यांच्याकडे जा, मी त्यांचं घर तुला दाखवतो आणि तू तिथेच निवास कर, पण तू इथं काही राहू नकोस. म्हणून मला मेवण्याने तिथून काढून दिलं. मी टोपलेताईकडे राहिलो अकोल्याला, पंडित.
तिथून मग कसं परत आले? मग परत तुम्हाला तुरुंगवास कसा झाला?
हां,
परत आल्यानंतर कसं तुरुंगवास?
परत आल्यानंतर त्यांनी मला पुन्हा कोर्टात घातलं, कारण ह्यांनी हाजरी बुडवली म्हणून पुन्हा कोर्टात घातलं. ही मला जवळजवळ 1.5 वर्ष झाले हा प्रकार सातत्याने दीड, आज जायचं बाहेर यायचं, आत यायचं बाहेर जायचं, मग कोर्टात तारखा चालत राहायच्या. अशी मोठी मला शिक्षा झाली.
काका, त्या काळात तुम्ही आंदोलन केलं, तुम्हाला 1.5 वर्षाची शिक्षा झाली. तुमच्या प्रमाणात देशभरात अनेक आंदोलनं झाली, त्या लोकांना देखील आंदोलन करण्याची शिक्षा झाली होती. या काळात असंही सांगितलं जातं की वृत्तपत्रावर बंदी घालण्यात आली होती, चित्रपटावर बंदी घालण्यात आली होती. नेमकं कशी परिस्थिती झाली होती?
त्यावेळेस वृत्तपत्रावर स्वतःचे विचार हे मांडायला अधिकारच नव्हते. त्यांचे जो पत्रकाराचा तो स्तंभ असतो, त्या चौथा स्तंभ, आणि त्या चौथ्या स्तंभाला बंदी आणली, त्यामुळे त्यांना ते लिखाण काही करताच येत नव्हतं. म्हणून व्रत स्वातंत्र्य झालं पाहिजे ह्या विचाराने आम्ही लढलो. आणि त्याच्यानंतर जनतेलासुद्धा शिक्षणात विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य नव्हतं. विद्यार्थी परिषदचे कार्यकर्ते आम्ही त्या काळात असताना भाषण स्वातंत्र्य नव्हतं आणि या सगळ्या स्वातंत्र्यावर ह्या इंदिरा गांधींनी बंदी आणली होती आणि तिच्या विरोधात आम्ही हे आंदोलन केलं.
त्या काळात जनसंघानं मोठं आंदोलन उभा केलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत, त्यांच्याबद्दल देखील सांगितलं जातं. जनसंघामध्ये आक्रोश होता, सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये आक्रोश होता, राजकीय नेत्यांमध्ये आक्रोश होता. जनतेमध्ये नेमकी कशी परिस्थिती पाहायला मिळते, जनतेच्या मनात काय होतं?
जनतेला हे फार अवघड होतं. त्या काळात म्हणजे सरकारी दवाखाने होते, डॉक्टरला स्वातंत्र्याप्रमाणे त्यांचं काम करता येत नव्हतं. त्यानंतर कुटुंब नियोजनाचं प्रमाण त्यांनी तिथे वाढवलं आणि जो जो दिसेल त्याचं ते ऑपरेशन करत राहिले. शेतात शेतकरी कामाला गेला तर त्याला पकडायचे आणि तालुक्याच्या ठिकाणी न्यायचे आणि त्याचे ऑपरेशन. काही शेतकऱ्याला असे होते की त्यांचं नुकतंच लग्न झालं होतं तरी त्यांचे ऑपरेशन, म्हणजे एवढा मोठा ग्रामीण भागात त्यांनी छळ केला. बाहेर जाणं, ग्रामीणच्या लोकांना शेतीत काम करणं हे सगळं अवघड होऊन बसलं होतं.
त्या काळात तुम्ही जनसंघाचे तरुण कार्यकर्ते होते, एक आंदोलन केलं आणि या सगळ्या चळवळीत तुम्ही सहभागी झालात. काही मोठ्या नेत्यांच्या भेटी झाल्या, काही नवीन ओळखी झाल्या आणि काही आयुष्यात काही वेगळे वळण मिळालं आयुष्यात?
हो, त्या काळात माझी अटलजीची भेट झाली, अटलजीवर गप्पा झाल्या. अटलजी म्हणजे तीव्र कवी असायचे, शीघ्र कवी असायचे. मी त्यावेळेस अटलजीला म्हणलं, तुम्हाला कविता कशा येतात? योगाने मी आणि अटलजी मुंबई प्रदेश कार्यक्रमात एकत्र आलो सकाळच्या वेळेला, नाश्त्याच्या वेळेला. तर अटलजींना मी म्हणालो की अटलजी, तुम्हाला कविता जमते, आम्हाला का जमत नाही?
ते म्हणले तुलासुद्धा जमू शकते, तू फक्त विचार कर. तू म्हणले डोळे जाग, तुला भारत माता दिसती ना पूर्ण अखंड भारत, ती भारत माता डोळ्यासमोर ठेव आणि मी म्हणतो ते फक्त एकाग्रचित्तेने ऐक. आणि मी ते अटलजी मी सुरू केलं, हमारे लिए ये देश ज़मीन का टुकड़ा नहीं, ये जीता जागता राष्ट्रपुरुष है, हिमालय इसका मस्तक है, गौरी शंकर शिखा है, कश्मीर इसका किरीट है, पंजाब और बंगाल दो विशाल कंधे है, दिल्ली इसका दिल है, विंध्याचल कटी है, नर्मदा करधनी है, पूर्व घाट पश्चिम घाट दो विशाल जंगे है, कन्याकुमारी इसके पाव है, सागर इसके चरण धुलाता है, पावस के काले काले कुशल में इसकी कुशल केश राशि है, वसंत ऋतु इसका श्रृंगार करता है, चांद और सूरज इसकी आरती है. ये देवताओं की भूमि है, ये तीर्थकारों की भूमि है, ये सेनानियों की भूमि है, ये सैनिकों की भूमि है, ये वंदन की भूमि है, ये दर्पण की भूमि है. इसका बिंदु बिंदु गंगा जल है, इसका कंकर कंकर शंकर है, इसका कणकण हमें प्यारा. हम जिएंगे तो इसके लिए, मरेंगे तो इसके लिए, और मरने के बाद हमारी हड्डियाँ गंगा जल में फेंक दी और कान लगाकर ध्यान से सुनाएंगे तो आपको आवाज़ सुनाई देंगी, भारत माता की जय. असे आम्हाला संस्कार मिळालेले.
काका, 50 वर्षापूर्वीचा तो काळ जेव्हा आज आठवतो त्यावेळेस काय भावना असते मनामध्ये? 50 वर्षापूर्वीचा तो काळ आहे आणीबाणीचा, जेव्हा तुम्हाला आठवतो आज तुम्हाला सगळा, तर काय भावना आहे मनामध्ये आज?
आम्हाला पुढची पिढी चांगली घडावी, भारत स्वतंत्र व्हावा, जनता मुक्त विहार करावी, देशातल्या प्रत्येक नागरिकाला आपली मत मांडण्याचा अधिकार मिळावा, शैक्षणिक क्षेत्रात अधिकार मिळावा, व्यवसाय क्षेत्रात अधिकार मिळावा, शेतकऱ्यांच्या जे प्रश्न आहेत त्यांना मोकळ्या मनाने मांडता आले पाहिजेत, असं लोकशाही जीवन असावं, असं बंदिस्त जीवन राहू नये असं वाटत होतं आणि त्या भावनेसाठी आम्ही हे त्यागाचं धोरण धरलं.
आज कसं वाटतं ते जेव्हा?
आज आम्हाला समाधान वाटते. आज आम्ही जे 75 वर्षात जे काही नाही झालं ते आम्ही 11 वर्षात करून दाखवलेलं आहे. आम्ही अनेक रोडच्या सुविधा झाल्यात, आमच्या शिक्षणांच्या सुविधा झाल्यात, त्याच्यानंतर शेतकऱ्यांना बी बियाणं योग्य भावात मिळते आणि सुजलाम सुफलाम आहे सगळं.
तर निश्चितच पालसिंगणकर काकांनी आणीबाणीच्या काळात जो संघर्ष केला त्या आठवणीला त्यांनी आज उजाळा दिला आहे. 18 महिने लावण्यात आलेली ही आणीबाणी नंतर हटवण्यात आली, मात्र त्यावेळेस जी आंदोलनं झाली, जो काही संघर्ष झाला त्याच्या आठवणी आजही ताज्या आहेत. कॅमेरामन मुकुंदसह मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, Beed.